इंट्रो बिंट्रो काही नाही, ते डायरेक्ट मुद्द्याचा बोलतोय. लोका बोलतान खड्ड्यांचा, म्हणून आम्ही तिघजण चालून खड्ड्यान. आमचा गाडी ऑलराऊंडर आहे, सगळी कामं करतं. हवा भरायची असेल तर याच्याजवळ या. टुप्पलवाला आलाय बघा यो. हा thanks. अर्धे रस्त्याने आलून खड्ड्याचे आणि ये दोघांक जण घरात आला.
फिरवाचा.
काला तर सालं मॅगी बनवायची आहे तर टोपी सारलं दोघं जण. आणि अर्धा तास झाला मना बोलतो खाली आलो ना मी, ये लवकर, जेवून पण नाही दिला. साले टोपशी आणायला पण मनास पाठवला परत. काय घेत?
कुरकुरे, मूग डाल,
चालू केलं.
जिम जॅम कितना?
एक माची दे कर मच्छी.
घरशी आई पाणी पण नाही घेतला, पाया बाटल्या भरतान. एक आला तिथं
बघ काय चाललाय.
अग्र्या.
पवाला आलो ना मी खड्ड्यावर. आवरे गरमीन माणूस दुपारच्या करील तर करील काय, का टाळलेलो. चायला मनात थांबलं पण नाहीये, डायरेक्ट सुरुवात केली पवाची. का मी पण चाललो आता. त्यांची लई मजा बघली. पाणी थंड आहे ना. यो बघा, जुगाडी आदमी आहे, जुगाडी आदमी हमेशा काहीतरी जुगाड करतोच तो. तक्र पाण्यान पाण्यान झोप करतोय. मॅगी बनवाला मी आग पेटवाला माचीस आणलेली. ही बघा, ज्ञानाच्या पॅन्टीशी माचीस निघली.
कच्ची मॅगी का?
हम्म कच्ची खा ना काम खा.
पारा पारा ना टारा.
दाखव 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 एकदा दाखव. या कधीतरी पावाला इथं खड्ड्यान पण बिशा टाकलाय मी. तो जर उकटाला आलो ना वरती झाड आहे ना, त्याला बांधून मारू. यो एक ऑलिम्पिकची तयारी करतोय.
तुम्हाला लोकेशन सांगायचं विसरलो. लोकेशन आहे ऐ थांब झाल्या लागेल. ही लोकेशन आहे जया म्हशी पावाला येतात ना बायाच्या दूधवाले, ती लोकेशन आहे ही. तया आम्ही पावाला येतो. पाणी वरती गरम आहे, खलती पाणी आहे ना पायांच्या पक्का पक्का थंड आहे. लाल आहे का बॅग विचार आईच्या का वेगळाच विचार करतोय.
हेल्प मी, बचाव.
जाला लावलाय मासं बघायला. चुकून पण इथं उठायला येऊ नका. इथं उभा राहिलोय ना, खाली पाय सोडलं ना मी असं एकदम गारगार वाटतंय ना, वरती गरम करते पाणी.
उडव त्याला.
इथे स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा. आला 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 वर्षाला. ते टॅकिंग धीरजदा माझी आणलीस
नाही
आणलेस ना?
कोणी चांगली बोलतो. चला चला चला, मॅगी बनवायला चला.
चला मॅगी बनवाला. माझी झाली आहे तो घे टूब. साला बरा पावसा नाही म्हणून. तुझी बायको लई चॅप्टर. आता चाललो मॅगी बनवायला मी. माझीच हाणलंय नालायकाचे मुलं. आमची मॅगी लेट होत आहे.
Don't disturb me.
आता चाललो आम्ही काठ्या चोराला. लाकडा पाहिजे ना मला. हम्म या आयशा काठ्या आऊ औषा चोरून लई तुला मॅगी बनल नाही. हा मटण शिजवशील यावं तू.
बारक्या बारक्या तोडायला लागते. नाही हात अरे तुला या समजा मग
काय चुला आहे आईला प्री बिल्ट चुला
जा.
तर खरंच बनवू चल ना, नाही तर तसं करता जशी तुमची इच्छा
काय मी सगळा अशी ऑलरेडी आहे ना,
तसं करा. घ्या मग पेटवायला.
तो समजा ते सामान
आलोच.
गोलावाला आलाय. बोला चमक चला चमक चला.
तर भिशा देते बघतून जरा काही लागलाय का.
हे बघ हे बघ
हाँ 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 हाँ, उसका फ्यूल का रिले का मोटर खराब था। हाँ हाँ, नहीं नहीं, हाँ
खेचू त्याला खेचतो तो तो चकुलचा करायला लागला का?
नहीं मैं करते डायरेक्ट.
ठीक आहे.
तो जाईल, त्याला जागा नाही राहिली.
आका टाका वाय तो गपचूप गपचूप खाते साला बिस्किट. गुतलाय डायरेक्ट अख्खा. दाखव कधी भेटला. जेवणापुरता झाला.
हम्म, जेवण होईल.
तर मॅगी बनवून झाली, बिशा उपटून झालाय. मॅगी जरा बघा तुम्ही, मी चटणी बनवलंय. चिक काढलंय टोपाला मॅगी.
ती काढली मग ती मॅगी आहे. ओली ठेवली होती, अजून गठ्ठा गठ्ठा झाला तिथं.
तसं
तुम्ही तास लावशा मग काय सकाळी जमाचा
आता तो भिशा उठाला टाइमचा लागतंय ना गुतलेला तो तवरा बघलाव ना तुम्ही.
बिस्टा का या बघ.
काय दाखव.
चल डबल दोन
आता मी घेतोय मॅगीचा आस्वाद.
चार घातलं.
झालंय तर लय भारी. डिशाने खावाला हाताशी खावा लागतंय. हे दोघांचा आहे ना नियोजन जाम खराब आहे. मी चांगला केलाय.
इंस्टाग्राम वर उलटा खाता बघ. ऐसा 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 खाता.
मचान ब्रो.
ती गुबराता नेली ना त्यांना मोठं करण्याचा सगळ्यात मोठा वाट आहे. मी आगी या बनवताना माशाला लागतं सांगतो मी आगी सुकली. हा सुकवली रे याने सुकवलेली आता अख्खी सगळी साफ करून मला घराने ती. ए चकचक पाहिजे, चकाचक ने ना. बघ बघ
चालू होती ना.
कलशी काली होती ती नालायकान तो शाप खाली गेली तिला कसा चिकनी गेली व चिकनी गेली, समोरची चिकनी गेली. मागची दाखव ना मागची दाखव तिला, मागची दाखव जरा. मैं तो पुरा काला हो गया. टोपशी घेतली मी पिशवीन, पिशवी फाटली. कोणाला समजतोय. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच समाप्त करत आहे. हा साला आवाज करतोय कुठली पण.